नमस्कार, मी शाहिद खेरटकर सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
अ, नमस्कार. आज अ, तसं म्हणायला गेलात तर अ, भारतीय संस्कृती आणि कोकणामधला शिमगोत्सव हा खूप आनंदाचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. आपली गावदेवी ही पालखीच्या रूपाने चांदीची रुपी असतात आणि ती नटून थटून प्रत्येकाला मान दिलेला असतो गावात. हे गाव माझं कुंभवली आहे. कुंभवली गावामध्ये शिमगोत्सव तेवीसच घर आहेत माझ्या कुटुंबातली, माझ्या भावकीतली, पण खूप मोठ्या उत्साहाने सणवार साजरे केले जातात. माझ्या महिला भगिनी, माझे बंधू, माझे दीर असतील, माझे सासरे असतील, खूप आनंदाने ही तेवीस घरं जरी असली, थोडीशीच आमची लोकसंख्या जरी असली तरी सुद्धा पारंपरिक जे आपल्या पूर्वजांनी परंपरा जपलेली आहे त्या परंपरेत खूप कुठलीही कमतरता आमची लोक करत नाहीत. त्याचप्रमाणे माझ्या माहेरी पण धामणगाव माझं माहेर पालांडे, तिथे तर माझे सहा काका, त्याच्यामुळे खूप शिमगोत्सव प्रत्येक सण इतके मोठ्या उत्साहाने साजरे होतात. ती परंपरा घेऊन मी चव्हाणांच्या कुळात आले आणि तिथली सासरवशीण म्हणून तिथल्या माहेरवशनीचं रूप आणि इथलं सासरवशनीची जबाबदारी ही चांगल्या तऱ्हेने मी पेलते. कारण सात वर्षांनी ज्या वेळेला माझ्याकडे वाघजाई देवी, सालबाई देवी आणि शंकर यांची पालखी माझ्या घरात येते त्यावेळेला आम्ही चौघच घरात आहोत. माझे मिस्टर दीपक चव्हाण, माझा मोठा मुलगा प्रसन्न चव्हाण आणि बारका मुलगा दर्शन आणि मी. पण तरी सुद्धा माझ्या माहेरी जसे सहा काका आणि त्यांचा परिवार इतका अडीचशे तीनशे लोकांचा आहे, त्याप्रमाणे माझ्या इथे सुद्धा कुठली कमतरता व्हायला नको म्हणून माझी भावकी, माझ्या सगळ्या वहिन्या असतील, माझ्या सास, माझ्या न- जावा असतील, माझ्या सासवा असतील, सर्व माझ्या गावातली भावकीतले सर्व तत्परतेने हजर असतात आणि तुमच्यासारखे बंधू सुद्धा माझ्या पाठीशी आहेत. त्याच्यामुळे शिमगोत्सव काय, मान काय, ह्या मानाचा खूप परंपरा आहे. आज तुम्ही बघत असाल गुढीपाडव्यापासून ते ह्या शिमग्याच्या मानाच्या पालखीपर्यंत पूर्ण वर्षभर आम्हाला गावदेवीत, गावदेवीच्या देवळात पूजा, तिथली झाडलोट, तिथली स्वच्छता, तिथली परंपरा जपणं, तिथले मान, त्या मानाच्या वेळेला वेगवेगळ्या ज्या ज्या तिथ्या येतील आपल्या हिंदू धर्मातल्या त्या तिथीला शंभर टक्के आमचे जोडप्यांनी तिथे पूजा असते आणि त्या मानकऱ्यांच्या रूपाने जबाबदारी काय, संस्कार काय आणि हिंदुत्व काय हे जपण्यासाठी ह्या संस्कारांच्या आणि परंपरांच्या माध्यमातून खूप आनंद वाटतोय की माझ्या आई वडिलांचं जे संस्कार होते, माझ्या चुलत चुलते असतील, माझ्या वहिनी असतील, माझ्या काक्या असतील, माझी आई असेल, ह्यांचे वडिलांचे माझ्या भावांचे संस्कार घेऊन मी इथे चव्हाणांच्या कुळात जरी चौघ असलो तरी सुद्धा तिथली अडीचशे आणि तीनशे लोक आहेत, त्याच्यापेक्षा माझी ही सासरची सुद्धा लोक एकत्रित करून हा शिमगोत्सव साजरा मी करते. वेगवेगळ्या तऱ्हेचे परंपरेचे आता बघितलं असाल तुम्ही, देवीची पूजा झाली, सत्यनारायणाची पूजा झाली, घरातल्या आपल्या कुलदेवीची तुम्ही बघत असाल की वर्षातून एकदा आपण कुलदेवीचं सुद्धा पूजन करून घेतो, हवन आणि ह्याचं ते सुद्धा मी तिथलं केलं. त्याच्यानंतर प्रयागराजला गेले होते, तिथली गंगा त्याचे सुद्धा पूजन झालं. अशा तऱ्हेने आज शिमगोत्सव सात वर्षाने पालखी जेव्हा मानाची येते त्यावेळेला तिला आपल्या घरात आल्यानंतर आनंदाने इतकं वाटलं पाहिजे की खरंच हे स्वतः आयशोरूमात राहतात, त्यापेक्षा तिला बघा गादी, त्याच्यानंतर त्याच्यावर गालीचा, त्याच्यानंतर वासाची गावठी फुलं गुलाबाची, त्याचा पूर्ण तिला गालीचा करून त्याच्यानंतर तिला त्याच्यावर आपण बसवले. त्याच्यानंतर वरती सुद्धा तशीच फुलांची आरास करून आज देवीला सुद्धा आपण गजरे आणि फुलांच्या वासात नैवेद्य सुद्धा तुम्ही बघत असाल, वेगवेगळ्या तऱ्हेचे नैवेद्य. पुरणपोळी तर शिमग्यात आपल्याकडे कोकणात फेमस आहे, तिथं शंभर टक्के मोदक उकडीचा, त्याच्यानंतर आपल्याकडे नेवरी, त्याच्यानंतर आणखीन तुम्हाला सांगते खीर तर हवीच, वडे पाहिजेतच, म्हणजे वेगवेगळे प्रकारचा नैवेद्य, सत्यनारायण हा वेगवेगळे नैवेद्य. कारण देव आपल्या घरी आल्यानंतर जसं आपण आपल्या नात्यातलं किंवा आपण गोडधोड करतो त्याप्रमाणे गोडधोडीच्या स्वाद रुची ही तिच्यातून आपल्याला आपल्या देवीला नैवेद्य दाखवताना तिला सुद्धा आनंदाने जेवसं वाटलं पाहिजे. अशा तऱ्हेने सगळे आपण तिची, जसं आपल्याकडं आपला सक्का भाऊ येतो आणि आपल्याला वाटतं की आपण त्याच्यासाठी चांगलं गोडधोड करावं, तसं आपल्याला जो देणारा देव आहे, आपली इतके आपल्याकडे शून्यातनं विश्व निर्माण करणारी आपली देवी आज आपल्याकडे वाघजाई देवी, सालबाई देवी आणि शंकर गावदेवी आपल्याकडे उपस्थित राहिले. कुलदेवीचं सुद्धा तितकंच आपण उद्यापन केलं. अशा तऱ्हेने आपला हा आजचा शिमगोत्सव आहे. आणि हा कुंभवली गावामध्ये मला तर खूप आनंद वाटतोय की जवळजवळ माझ्या पस्तीस वर्ष लग्नाला व्हायला आली, पण पस्तीस वर्षात एकही कुठची कमतरता कशी पडणार नाही ही माहेरातून शिकवण घेऊन मी इथपर्यंत चव्हाणांच्या कुळात पोहोचले.
आज कार्यक्रम काय काय कशा आहे कार्यक्रम?
आज सकाळपासून तुम्ही बघत असाल सडा सांबार्जन, तिची देवीची पावलं आणि त्याच्यानंतर तिची पूर्ण स्वच्छता घरातली केल्यानंतर सत्यनारायणाची पूजा झाली, आपल्या कुलदेवीची उद्यापन झालं. त्याच्यानंतर देवी आल्यानंतर पहिली तिची एक ओटी, पूर्वीपासूनची पद्धत आहे की फक्त नारळ आणि तांदूळ ह्यानेच तिची ओटी भरायची आणि उद्या जाईल देवी तेव्हा तिला अगदी पैठणीच्या आणि तुम्हाला जे काय वाटेल अगदी तुम्हाला सांगते, त्याच्यानंतर पासोड्यापासून जे काय असेल ते ओटी पिटी सगळं तिचं उद्या करायचं, कारण उद्या ती बारा वाजता निघणार. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते आज तुम्ही बघत असाल की माझ्या महिला भगिनी असं क्वचित आमचं भेट होते आणि त्याच्यामुळे महिला भगिनींचं हळदी कुंकू, माझ्या माझ्या सासरच्या सुवासिनी त्यांना मानाचं पान द्यावं म्हणून हळदी कुंकू सुद्धा ठेवलंय. माझे सासरे दीर असतील तर अगदी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून परंपरा जपली पाहिजे म्हणून टोपी ते सुद्धा तिथं करणार आहोत. आपल्याकडून बाहेरून कोणी येतील त्यांची सुद्धा स्वागत होतील. आज कोकरे महाराजांचं कीर्तन ठेवलंय, कारण धार्मिक जर विधी असेल तर तिथे नाटक किंवा भारूड असं करण्यापेक्षा आपल्या मुलांनी आपली परंपरा जपली पाहिजे. आपण पूर्वजांचं जसं करत आलोय तशी ही चाल चालली पाहिजे म्हणूनच कीर्तन ठेवले आणि कीर्तनाच्या माध्यमातून माणसांचे संस्कार वाढले पाहिजेत ह्यासाठी त्याच्यानंतर पंचपक्वानांचं जेवण ठेवले. जिलेबी असेल, पुरी असेल, मसाले भात असेल, साधा भात, आमटी, कोशिंबीर, मिरची, पापड, लोणचं, बटाट्याची पिवळी भाजी, त्याच्यानंतर तुम्हाला सांगते चणा वांग बटाटा ही सुद्धा भाजी. आणि खरंच म्हणजे पंचपक्वानांनी माझी माणसं हा म्हणजे जशी देवी जेवेल त्याप्रमाणे माझा आलेला तिथी अतिथी तो सुद्धा पूर्ण पोटभर चांगला समाधानाने जेवला पाहिजे. ही इतकी सेवा करण्याची संधी माझ्या पूर्वजांनी मला दिली म्हणून सुद्धा धन्यवाद मानते की सात वर्षाने मानाची पालखी येते, त्या पालखीला आल्यानंतर माझे सुद्धा नातेवाईक येतील, तुम्ही भाऊ बंद याल. ह्या परंपरा जपल्या पाहिजेत आणि ही परंपरा कुंभवली गावातली परंपरा पुढेपर्यंत पोचली पाहिजे, कारण कोकण हा मृदू आणि प्रेमळ ह्याच्यामुळे हे सण वार नटून थटून पैसे असोत अगर नसोत पण ती परंपरा पूर्वजांनी दिलेली ही केली पाहिजे, हिंदुत्व जपलं पाहिजे. आणि ह्यासाठीच प्रत्येक जणाने, प्रत्येक धर्माच्या व्यक्तीने, मी तर सांगेन तुमची ईद असेल, कुणाचे काय अगदी वेगवेगळे तुमच्या ह्या गोष्टी असतात, प्रत्येक धर्मात ज्या ज्याप्रमाणे दिलेली ह्या पाळल्या पाहिजेत आणि ह्या परंपरा जपल्या पाहिजेत. सगळ्यांना तुम्हाला मी शुभेच्छा देते होळीच्या आणि खरंच ह्याच शुभेच्छा घेऊन पुढच्या मानाची वाट बघते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. सालबाई देवी की जय.
शिरला गाडी वेणी बांधुनी चोर पावलाने गेला, गाडी वेणी बांधुनी चोर पावलाने गेला. जाग येता आग पळली चिंता, जाग येता पळली चिंता.
टाकला.
कीर्तन सुद्धा एक चालतं बोलतं विद्यापीठ आहे. शाळेमध्ये शिकवलं जातं जगावं कसं, कीर्तनात शिकवलं जातं कशा करता जगावं. शाळेमध्ये शिकवलं जातं मरेपर्यंत जगायला, कीर्तनात शिकवलं जातं मरणोत्तर जगायला. शाळेमध्ये ओळख करून दिली जाते जगाची, कीर्तनात ओळख करून दिली जाते स्वतःची. शाळेमध्ये शिकवलं जातं बंगला बांधायला, कीर्तनात शिकवलं जातं बंगल्यात सुख शांती आणि समाधान निर्माण करायला. शाळेमध्ये शिकवलं जातं पैसा कमवायला, कीर्तनात शिकवलं जातं पैशाचा विनियोग कशा करता करावा. शाळेमध्ये आयुष्य जास्त जगायला शिकवलं जातं आणि कीर्तनात आहे ते आयुष्य आनंदी जगायला शिकवलं जातं. शाळेमध्ये शिकवली जाते आपल्याला मरणोत्तर सुद्धा जगू शकतो हे लक्षात घ्या. शाळेमध्ये स्वतःला सगळं पाहिजे याची जमवाजमव माणूस करतो आणि इथं स्वतःकडचा त्याग करून विश्वासाठी काम करायला तयार होतो. शाळेमध्ये कपडे स्वच्छ ठेवायला शिकवले जातात, कीर्तनात अंतःकरण स्वच्छ ठेवायला शिकवलं जातं. आणि म्हणून कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग आज एक लक्षात ठेवा, जीवन ही एक ज्या दिवशी आमचा प्रवास पहिल्यांदा मी जमिनीत होतो, जमिनीतून पित्याच्या सॉरी अन्नात आलो, अन्नातून पित्याकडे आलो, पित्याकडून मातेकडे गेलो, मातेकडून.
इकडे वरती बघा काकी.
चव्हाण साहेब, आपल्या कुंभोली गावची ग्रामदेवता वाघजाई मातेचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि मानाची पालखी सात वर्षांनी या ठिकाणी चित्राताई चव्हाण आणि कुटुंबामध्ये आलेली आहे. काय आपल्या मातेचा तुम्ही या ठिकाणी महिमा सांगाल आणि ही परंपरा?
ही परंपरा बघितल्या अनेक वर्षापासून, चारशे वर्षापासून चालू आहे आणि ती परंपरा सगळे आत्ताचे जे युवक आहेत, युवक युवा पिढी आहे, त्या पिढीच्या माध्यमातून हे पुढे चालू राहणार चालू राहणार याच्या पुढे चालू राहणार. जर वैशिष्ट्य बघितलं तर या कुंभवली गावामध्ये सर्व चव्हाण कुटुंबीय आहेत आणि चव्हाण कुटुंबीय एक कुटुंबासारखे, मग ते मुंबईत असू दे, ठाण्यात असू दे, पुण्यात असू दे, गावाला असू दे, कुटुंबासारखे राहतात. आणि ते कुटुंब एकत्र कुटुंब असल्या कारणाने राजकीय वर्ग असतं, दुसरा शैक्षणिक बाबतीमध्ये सगळ्या याच्यामध्ये कुंभोली गाव थोडा अग्रे अग्रेसिव्ह असतो सगळ्या बाबतीमध्ये. आणि हे काम ह्या देवीच्या माध्यमातून वाघजाई, सालबाई, कालकाई, धावजी आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून हे चालू असतं आणि ही परंपरा अगदी पिढ्यानपिढ्या चालू राहील हे मी असं विश्वास व्यक्त करतो.
आता हे आपण जे शिमगोत्सव आपला साजरा केला जातो याचं काय वैशिष्ट्य असते किंवा कशा पद्धतीने या कार्यक्रमाची रूपरेषा असते?
तसं जर बघितलं तर तीन मान असतात, दरवर्षी तीन मान असतात. पहिलं मान काल झालेला आहे, आज दुसरं मान आमच्या दीपक चव्हाण यांच्याकडे आहे, उद्या तिसरं मान आमचे शिंदे आहेत त्यांच्याकडे आहे. त्याच्यानंतर आमचे म्हणजे शिपण्यापर्यंत घरं घेणं हा कार्यक्रम चालू असतो आणि त्याच्यानंतर शिपण्याच्या दिवशी संध्याकाळी सांगता या कार्यक्रमाची सांगता होते.
पालांडे साहेब, आपण या शुभप्रसंगी अतिशय मंगलमय भक्तिमय वातावरण आहे आणि अशा प्रसंगी तुमची देखील उपस्थिती लाभलेली आहे. चव्हाण परिवाराचं तुमचं नातं आहेच, मात्र या वाघजाई मातेच्या चरणी आपण या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी आलेला आहात. काय तुमचा अनुभव आहे?
कुंभवली गाव म्हणजे पंधरा गावचं प्रवेशद्वार आहे. त्या प्रवेशद्वारामध्ये प्रवेश करताना चिपळूणवरून येताना, अनेक भागातून येताना ते आपण या पवित्र मातेचा मातेचे दर्शन घेऊन आपण येत असतो. हा खऱ्या अर्थाने शिमगोत्सव आहे आणि या कुंभ कुंभवली गावाने आपल्याला काय बरंच काय दिलेलं आहे. तालुक्याचे नेतृत्व, जिल्ह्याचे नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व हा चित्राताई ह्या जिल्हाध्यक्ष बी जे पीच्या आणि आमचे जवळचे स्नेही त्यांचे नातेवाईक हा अरविंद चव्हाण हे तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये.
महाराष्ट्राचं
आणि तुम्हाला सांगा मला सांगायला आनंद वाटतो की आताचे जे राज्यमंत्री आहेत, गृहराज्यमंत्री योगेशभाई कदम, त्यांच्या जवळचे आणि रामदासभाईंचे उजवे हात म्हणायला हरकत नाही, अत्यंत जवळ जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेमध्ये आणि चित्राताई चव्हाण यांच्या माध्यमातून ह्या गावाचा, पंधरा गावाचा विकासाची वाटचाल होत आहे. त्याचा पंधरा गावाला अभिमान आहे.
आणि विशेषतः अरुण चव्हाणमध्ये बोलेन मी की अनेक वर्ष आम्ही पाहतोय राजकारणामध्ये, चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी जे काम केलेलं आहे आणि त्यांचे डॅ डॅशिंग नेतृत्व आहे आणि त्या त्याचप्रमाणे त्यांच्या वहिनी म्हणा आणि माझी खऱ्या अर्थाने माझी भाची, हे मला सांगायला गर्व वाटतो की एक कार्यकर्ता म्हणून, एक कार्यकर्ती म्हणून आज बी जे बी जे पीच्या विधान परिषदेच्या सदस्य चित्राताई वाघ अनेक राजकीय लोकांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि त्यांच्या माध्यमातून डॉक्टर नातू असू देत किंवा रामदास भाई असोत, तटकरे असोत, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या विकासाचं काम चाललं आहे. त्याबद्दल या मातेने, वाघजाई मातेने दरवर्षी या मा माता माझ्या बंगल्यामध्ये त्यांचं माझ्या बंगल्यामध्ये येतात आणि मला आशीर्वाद देतात. आणि खऱ्या अर्थानं या वाघजाईने ज्यांना ज्यांना आशीर्वाद दिला आहे ती माणसं समाजामध्ये, राजकारणामध्ये, इतर क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठी झालेली आहेत आणि खऱ्या अर्थाने तिचा आशीर्वाद आहे. ती स्वयंभू तिचा त्याचा जो आशीर्वाद आहे तो सगळ्यांना मिळत असतो आणि हाच एक चांगला योगायोग आहे. या योगाच्या माध्यमातून आम्ही, माझी मिसेस आणि मी इथे उपस्थित आहे. ते आमचे नात नातंच आहे, ते नातं अधिक दृढ झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने देवीचा आशीर्वाद आम्हाला लाभलेला आहे. आणि आमच्या पंधरा गावचे दिग्गज पत्रकार, स्टार, एक कवी, एक पत्रकार, एक व्याख्याता म्हणून माझे मित्र शहीद खेरडकर हे इथे आवर्जून उपस्थित आहे. आम्हाला एक आजचा पंधरा गावचा कार्यक्रम दुसरा आहेच आणि आम्हाला यावेळी या क्षणाची मला आनंद होतोय. उकरे महाराज आहेत, चांगले दिग्गज तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये फेमस आहेत, त्यांचंही दर्शन लाभलंय. मी दोन शब्द बोलतो.
आज मानाची पालखी माझी सात वर्ष त्याच्यानंतर आपल्याकडे वाघजाई आणि सालबाई येते. माझे आई वडील जाऊन तेहतीस वर्ष झाले, पण माझी मावशी लता मावशी तिथपासूनचं प्रेम आई म्हणून काय, आणि माझी बारकी गीता मावशी ती सुद्धा आई म्हणून माहेर पण हे कसं असावं माझ्या मुलांना आजी म्हणून हे त्यांनी खूपसं प्रेम दिलेलं आहे. आणि आज त्या मुंबईवर दोघी सुद्धा आज मानाच्या पालखीला इथे उपस्थित. माझी छोटी मावस बहीण मुन्नी श्वेता चव्हाण ती सुद्धा इथे उपस्थित राहिली. तिचं लग्न झाल्यापासून तिचं वय चाळीस, किती वर्ष लग्नाला झाली? चौदा वर्ष झाली, बाळ होत नव्हतं, पण आज मानाच्या पालखीला स्वतः मुलगा घेऊन ती, तिला चाळीस वय आहे, पण आज बघा की खरंच म्हणजे ईश्वर आहे, देव आहे, त्याच्यामुळे आज मुलगा घेऊन ती माझ्या, मी बहीण म्हणून आज मानाच्या पालखीला इथे ती उपस्थित राहिले. त्याच्यानंतर माझे खरोखर बघत असाल तुम्ही भिसे दादा माझा, आज त्याची मिसेस सुद्धा इथे उपस्थित राहिले आणि माझा परिवार प्रसन्न असेल, माझे मिस्टर असतील, दर्शनाच्या कामात अडकलेला आहे. पण खरंच आज अगदी डोळे भरून आलेत आनंदाचे की माझ्या आजोळ, माझ्या मावशा सुद्धा इथे उपस्थित राहिले आहेत. आणि खरंच आनंदाचा क्षण हा असाच संस्काराने नटतो की हे सण साजरे कशासाठी करायचे. आपलं नातं गोतं खूप लांब झाले, मोबाईलच्या सोशल मीडियाच्या ह्याच्यात माणूस अडकलाय, पण नातं जपलं पाहिजे. आणि म्हणून हिंदू संस्कृतीमध्ये तुम्ही बोलत असाल की सणवार साजरे करणं ही काळाची गरज आहे. आणि माझ्या मावशा आणि आल्या त्या निमित्ताने खरंच मी सांगेन की प्रत्येकी प्रत्येकीचं नातं जपून ह्या आज शिमगोत्सव असेल, इतर वेगवेगळे कार्यक्रम असतील, वेगवेगळ्या तिथ्या असतील, त्याप्रमाणे परंपरा जपणं ही काळाची आज गरज आहे. आणि खरंच आनंदाचा क्षण. अजूनही अन्नभोजन सुरू होणार आहे, कीर्तन चालू होणार आहे, त्याच्यात पुढे आम्ही.
धाव घाली आई,
धाव घाली आई, आता पाहतेस काही, धीर नाही माझ्या पोटी, झालो वियोग हिनपुटी. करावे शीतळ करावे शीतळ, बहु झाली हळहळ, धीर नाही माझे पोटी, झालो वियोग हिनपुटी. तुका म्हणे डोई, तुका म्हणे डोई, कै ठेवीन मी पायी, धीर नाही माझे पोटी, झालो वियोग हिनपुटी. विठ्ठल विठ्ठल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया ठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा माऊली ज्ञानेश्वरासी. महायोग पीठे तटे भीमरा.
चव्हाण साहेब, वामनजी रामकृष्ण परदेशी यांच्या शुभहस्ते या ठिकाणी होतो तो आपलं मत या तुमच्या दाखवतो.
ही परंपरा समाजाने मागील नाही. भक्ती नसेल तर याच्यामध्ये नात्यांचा रंग सुद्धा तितकाच उतरत असतो. आणि ही ही आणि आपल्या नात्यांमध्ये जर प्रेम रंग आहे तो सुद्धा श्वेता चव्हाण मॅडम यांचा लौकिक आपल्या गावाचा, आपल्या विभागाचा लौकिक वाढवणारा कार्य त्यांच्या हातून घडत आहे. असं ते प्रत्येकाशी संवाद साधत असतात, प्रत्येकाच्या समस्या जाणून घेत असतात आणि म्हणून अशा माणसांचा सन्मान हा नेहमीच होत राहिला पाहिजे अशा अपेक्षा करत असतो. आणि म्हणून अरुण सरांचं हीच प्रगती लाभावी अशा पद्धतीची आम्ही आपणाला शुभेच्छा देतो. अरुण अनुसया मावशी, अनुसया आजी आणि अशा अनेक पिढ्या पाहिजे, अनेक अनुभवाची शिदोरी त्यांच्या गाठीशी आहे आणि अशा लोकांचा प्रत्येक जर सन्मान झाला तर खरं तर आपण स्वतःला भाग्यवान समजतो. अनुसया आजीचा या ठिकाणी सन्मान होत आहे. क्या बात आहे, काय लुक आहे. कांबळी म्हणजे चिपळूणमध्ये उत्तम कॅटरर्स म्हणून जे प्रसिद्ध आहे, सन्मान होत आहे. आज सुद्धा त्यांनी कुठलीही कमतरता या ठिकाणी भासू दिली नाही. महाराजांनी सुद्धा आवाज बचकांचा अगदी टेकडा वेगवेगळ्या देशापासून त्यांनी आपल्यापर्यंत राहणार आहे. आणि ज्या पद्धतीने त्यांनी वीणा हातात घेतला आणि त्यांची पावलं थिरकली आणि शेवटी शेवटी त्यांनी पखवाजाची त्यांच्या हातात थिरकली, हे सुद्धा नक्कीच आपल्या सर्वांसाठी आनंददायक होतं. दीपक दादा चव्हाण आई विहीर असायचे सगळ्यांना माहिती आहे. तर त्यानंतर चित्राताई त्यांच्या आयुष्यात आल्या. त्यांच्यासुद्धा त्यांनी काय मेहनत घेतली हे देखील सगळ्यांना माहिती आहे. आणि आज एक आणि म्हणून हे आपल्या कर्तृत्वाचं आणि आपल्या वैचारिक अधिष्ठाचं हे महत्व आहे. आपण ज्या विचाराने जगत असतो ते विचार आपल्याला नेहमी सन्मान प्राप्त करून देत असतात. आणि म्हणून आज दीपक दादा तिलक होत आहे, मातेचा आशीर्वाद या ठिकाणी लाभत आहे.
आणि अ, आपण आता अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी साजरा करत आहोत दीपक दादा चव्हाण यांचा. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, खुशी हजारों साल ये हमारी है आरज़ू. Happy birthday to, happy birthday.
तर खरोखरच कुटुंब हे खूप मोठं चव्हाण कुटुंब आहे. आपल्या मी आता शाहिदभाईशी मगाशी बोललो की आमचा चारशे वर्षाचा इतिहास आहे. आपण कुठून आलो आणि काय केलेलं आहे, कशा पद्धतीने दिवस काढलेले आहेत, हे सांगण्याची काही गरज नाही. आपण बुलढाण्यातून परत विटाला आलो, विटातून परत आपण आलोरला आलो, पाटण मार्गे आलोरला आलो. त्यावेळेला छत्रपती संभाजी राजांबरोबर जे लोक होती संगमेश्वरला, त्याच्यामध्ये चव्हाण कुटुंबीय होते. त्याच्यानंतर यांची वाहतावत झाली आणि त्या वातावरच्या साक्षीदार म्हणून त्यांचे पूर्वज म्हणजे ज्यांचा वंशज म्हणतो ते आपण लोक, चव्हाण लोक, हे सगळ्यांनी लक्षात असावं. हे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण एकत्र असाल तर खरंच काही करू शकतो, काही करू शकतो म्हणजे चांगले कामं आपण मोठ्या प्रमाणात करू शकतो, लोकांच्या संपर्कात राहू शकतो.